नमस्कार मित्रांनो, मी आज जी मेहंदी भिजवते त्या मेहंदीमध्ये तुम्ही बघू शकता लोखंडाच्या कढईमध्ये ती मेहंदी भिजवलेली आहे. आणि त्या मेहंदी भिजवण्यासाठी मी अगोदर पाणी, एक ग्लास पाणी, त्याच्यामध्ये चहा पावडर, जास्वंदीची फुलं, जास्वंदीची पानं आणि कढीपत्त्याची पानं, कोरफड, कोरफडचं गर इत्यादी वस्तू त्या पाण्यामध्ये टाकलं. ते पाणी उकळून घेतलं आणि त्याच्यामध्ये नंतर ते पाणी थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मेहंदी अशी भिजवलेली आहे. तर मेहंदी भिजवताना आपण आदल्या दिवशी मेहंदी भिजवून ठेवावी लागते आणि मग आपण मेहंदी केसांना लावल्यानंतर केसांना रंग चांगला चढतो. आता तुम्ही माझे केस बघू शकता, केस माझे व्हाईट दिसतात, फ्रंट साईडला जास्त व्हाईट दिसत आहेत. तर मेहंदी नॅचरली मेहंदी लावल्यामुळे आपल्याला केस चांगले होतात, गळ्याचे केस कमी होतात, छान केस दिसतात, शायनिंग करतात. तर आता बघा, केसांना मेहंदी लावून घेतलेली आहे. तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही आहे, स्किप केलेला आहे. तर हात बघू शकता का, तर मेहंदीमध्ये मी आवळा पावडरही टाकला असल्याने माझे हात बघा कसे दिसायला लागलेले आहेत, काळे झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मेहंदी माझी लावून पूर्ण झालेली आहे. तर ही मेहंदी मी केसांना 2 तास ठेवणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता हा मेहंदी लावल्यानंतरचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. बघा, केस जे व्हाईट दिसत होते ते केस आता आपले कसे दिसतात, ब्राऊनमध्ये दिसायला लागलेले आहेत. पण केस छान शायनिंग स्मूथ झालेले आहेत. बघू शकता तुम्ही केसाचं स्ट्रक्चर, छान केस दिसायला लागलेले आहेत. आणि ह्या केसांमध्ये आपण म्हणजे आदल्या दिवशी केसाला मेहंदी लावल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी केस नॅचरली काळे दिसण्यासाठी त्याच्यामध्ये आपण इंडिगो पावडर लावू शकतो. तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवेन. त्याच्याने नॅचरल केस आपले काळे दिसतात आणि ते कमीत कमी आपले केस 15 दिवस काळे राहतात. त्यामुळे आपण हेअर डाय वगैरे लावतो ते केसांना हानिकारक आहेत, केस जास्त पांढरे होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण हे नॅचरलीच जे साहित्य आहे त्याचा वापर करून आपण केस नॅचरल काळे करू शकतो आणि केसही छान ठेवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. Thank you.